यंदाच्या पावसाळ्यात गडहिंग्लज व चंदगडमधील नद्यांना महापूर येऊन नागरिकांचे अतोनात नुकसान झाले, वित्तहानी झाली. विविध मान्यवरांनी यावेळी घटनास्थळांना भेटी देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली व झालेल्या नुकसानाचा आढावा घेतला होता. आज गडहिंग्लजमधील प्रांत कार्यालयात चंदगडमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, अमर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांना निवेदन दिले. या निवेदनात असे म्हटले आहे की हिरण्यकेशी व ताम्रपर्णी या नदीची निळी व लाल पूररेषा निश्चित करावी, नदीतील गाळ काढण्यासाठी शेतकरी बांधवांना परवानगी द्यावी, महापुरामुळे होणारी हानी टाळावी, अन्यथा आम्ही जनआंदोलन उभे करून पुढील महापुरात सर्व शेतकरी ह्या महापुरामध्ये जलसमाधी घेतील असा इशारा दिला. तसेच येत्या 13 तारखेला पूरग्रस्तांचा विराट असा निर्धार मोर्चा गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर काढू असे अमर चव्हाण यांनी सांगितले. निवेदन घेऊन नंदाताई बाभुळकर आणि महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते गडहिंग्लज प्रांत कार्यालयात आले. तर आपण ताईंशी बोलणार आहोत. ताई, जो गडहिंग्लज आणि चंदगडमध्ये जो पूरग्रस्तांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, शाहू महाराजांच्या सोबत सुद्धा आपण पाहणी केलेली आहे, काय सांगाल, पूर परिस्थिती आता कशी आहे?
आता नक्कीच गेल्या 2 दिवसात पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे पूर ओसरलेला आहे. पण आता पूर जसा ओसरत जाईल तसं घरांना झालेलं नुकसान, शेतीला झालेलं नुकसान हे सगळ्यांच्या नजरेत येत आहे. दरवेळी काय होतं की पूर आला की प्रशासन जागं होतं, शेतीचे पंचनामे होतात, पण शेतीला जी मिळणारी रक्कम आहे या शेतकऱ्यांना ती इतकी अगदी कमी आहे, म्हणजे की शेतकरी हेही करायला तयार नाही आहेत. आज ते म्हणतात की आम्हाला 250 रुपये कागदपत्रांना लागतात, जाण्या येण्याचा 500 रुपये खर्च होतो आणि आम्हाला मिळतात 60-70 रुपये. त्यामुळे शेतकरी अतिशय उदासीन आहे. हे प्रशासनाने तात्पुरतं मेजर म्हणून तातडीने जे 120 रुपये गुंठा भाताला देतात ती नुकसान भरपाई वाढवली पाहिजे. किमान 600 रुपये प्रति गुंठा जर दिली तर कुठे शेतकऱ्याचं निदान खर्च बाहेर येईल. पण हे शॉर्ट टर्म म्हणजे तात्पुरता विचार झाला. ह्याच्यात आता कुठंतरी पुढचा विचार करणं गरजेचं आहे, कारण वारंवार ही पूर परिस्थिती येणार आणि लोकांशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की ही पूर परिस्थितीचं प्रमुख कारण म्हणजे जे गाळ नदीमध्ये साठलेला आहे त्या गाळामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तो गाळ अनेक वर्ष आपण वाळू उपसाबंदी असल्यामुळे काढलेला नाही आहे. त्यामुळे प्राधान्यानं हे व्हावं ह्यासाठी खरं तर जुलै 2023 मध्ये शिफारस केली गेलेली आहे, पण त्याची कुठल्याही प्रकारचं इम्प्लिमेंटेशन हे आपल्या मतदारसंघात झालेलं नाही. आम्ही प्रांत साहेबांना विनंती केली की पूर रेषा निश्चित करा, त्याच्यानंतर कुठल्या नदीमधला किती गाळ काढायचा हे निश्चित करा, त्याचा अंदाजपत्रक काढा आणि त्याचं टेंडर काढा आणि कुठल्याही परिस्थितीत मार्चपर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन मार्च नंतर आपण उपसा चालू केला पाहिजे. त्याचबरोबर या विनंतीबरोबर एक इशाराही सर्व लोकांनी आज महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख इथं आहेत दिलेला आहे की जर 31 मार्चपर्यंत शासनानं हा निर्णय घेतला नाही तर 1 एप्रिलपासून जनता हे आपल्या हातात घेईल, स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन हजारो शेतकरी नदीपात्रात उतरतील आणि हे गाळ काढायचं काम करतील, एवढं आम्ही आज प्रशासनाच्या कानावर प्रांत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घातलेलं आहे.
ताई, त्याचबरोबर आपण प्रशासनाची आता प्रांतांची एक चर्चा करत असताना एक असा एक अजब निर्णय समोर आला. पूर्ण नदीची लांबी लक्षात घेतली असता फक्त 4 किलोमीटर मधला गाळ काढायचा असा काहीतरी शासन निर्णय झालेला आहे असं आमच्या कानावर आलं. काय सांगाल या निर्णयाबद्दल?
हा निर्णय प्रायोगिक तत्वावर असं ते म्हणतात की आम्ही 5 किलोमीटर लांबी ही प्रायोगिक तत्वावर कोवाडमध्ये काढायचा निर्णय घेतलाय, पण हे सगळं कागदोपत्री आहे, कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण झालेलं नाही. जर सर्वेक्षण त्यांनी खरोखर केलं असतं तर लक्षात आलं असतं की किमान 15 किलोमीटर नदी ह्याचा गाळ काढला तर कुठेतरी ही पूर स्थिती पुढच्या वेळी नियंत्रणात येईल. आणि हा 1 वर्षाचा कार्यक्रम नसून हा पुढची 2-3 वर्ष राबवायला लागणार आहे आपल्याला, तर कुठेतरी नदीची जी उथळ झालेली आहे ती खोली वाढेल आणि ह्या पूर परिस्थितीवर एक कायमस्वरूपी आपल्याला सोल्युशन मिळेल.
धन्यवाद.
सर्वपक्षीय निवेदन म्हणण्यापेक्षा आम्ही नदीत बुडणारे लोक हाच ह्याचं आमच्यापासून उत्तर सुरुवात असेल. कारण का राजकारणात जर जगायचं असेल तर माणूस जिवंत राहायला पाहिजे, तरच राजकारण आणि समाजकारण करता येतं आहे. त्याच्यासाठी आज जर तुलनात्मक विचार केला तर 2019 साली आलेला महापूर असेल, 2021 साली आलेला महापूर असेल, 2024 साली आलेला महापूर असेल, ज्या ज्यावेळी महापूर येतोय त्या त्यावेळी प्रशासनाचे अधिकारी नक्की भेटायला येतात. ज्यांचं घर खाली झालं त्याला म्हणतात तुला रेशनचं तांदूळ देऊ काय गहू देऊ, ह्या पद्धतीनं माणसाला पोटासाठी रेशनचं तांदूळ आणि गहू देणार, पण जनावरं जी नेऊन स्थलांतरित करून बांधणार त्या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला, ज्या दिवशी नदीत पाणी वाढायला चालू होतंय त्या दिवशी नदीकाठच्या माणसाची झोप उडायची वेळ होती. अखंड रात्रातभर पोरा बाळासनी घेऊन वळचणीला उभारण्याची वेळ तयार होण्याची जर परिस्थिती कुठं असेल तर ह्या पूर्ण गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या 3 तालुक्याच्या जनतेची परिस्थिती आहे. नुसताच राहणाऱ्या लोकांची परिस्थिती म्हणणार नाही. ज्यानं रात्रीचा दिवस करायचा आणि दिवसभर 6 महिने उसाला पाणी पाजायचं, खत टाकायचं, सगळं करायचं आणि डोळ्यासमोर 10 दिवस ऊस पाण्यात राहणार, त्या दिवशी ऊस मरून जाणार आणि मेलेल्या ऊस परत म्हशीसने कापून आणून घालणार आणि शासन किती रुपये देणार तर एकरी 8,000 रुपये देणार. DAPच्या पोत्याची किंमत, एका पोत्याची किंमत 2,000 रुपये आहे आणि एक एकरला शासन आम्हाला 8,000 रुपये देत आहे. शासन आमचा खेळ करतंय. हा खेळ जर संपवायचा असेल तर नक्की पाऊस पडणारच, पण पडलेला पाऊस कशामुळं महापूर यालाय. गडहिंग्लज तालुक्याची परिस्थिती सांगायची झाली तर गडहिंग्लज तालुक्यातल्या कुठल्याही ओढ्याला पाणी आलं नाही, पण नदीला मात्र 10 दिवस महापूर आला. त्याचं कारणच इतकं, नदी जी भरून आलेली आहे, नदी ही गाळानं भरून आली म्हणून एवढा मोठा महापूर यायला लागला आहे. आमची या प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे, आम्ही आज तुम्हाला अल्टिमेट 31 मार्चपर्यंतची तारीख देण्यात येत आहे. 31 मार्चपर्यंत तुम्ही जर हा गाळ काढला साहेब लोक तर नक्की ठीक असेल. जर तुम्ही 31 मार्चपर्यंत जर गाळ नाही काढला, तुमचा काहीतरी अटी आहेत. एक ट्रॉली गावली तर 1 लाख रुपये दंड करताय, ट्रक गावला तर 3 लाख रुपये दंड करताय, JCB गावलं तर 12 लाख रुपये दंड करताय. साहेब, गावातला प्रत्येक माणूस आणि माणूस नदी उतारला असं रोज मरण्यापेक्षा एकदा मेल्यालं बरं, म्हणून लोकांची विचाराची धार तयारी आहे. त्या शासनाला अल्टिमेट तारीख 31 मार्च आहे. 31 मार्चपर्यंत जर शासनानं केलं तर ठीक, नाही केलं तर ह्यांना आम्ही नक्कीच जनता काय करू शकते हे दाखवून देणार आहे. आज ही वस्तुस्थिती आम्ही प्रमुख लोक आलोय. 13 तारखेला पार त्या कडलगेच्या खोत बंधाऱ्यापासून जिथं हिरण्यकेशीचा उगम झाला आणि जिथं जिथं महापूर येतोय त्या त्या गावातला माणूस आणि माणूस येणार आणि प्रांत ऑफिसवर किमान 10,000 लोकांचा नक्की मोर्चा काढणार. गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा तिन्ही तालुक्यातली तमाम जनता हा मोर्चा आणि हे निवेदन कुठल्याही पक्षामार्फत नाही, हे आहे हे बुडणारा माणूस म्हणून आमची ओळख असेल आणि न्याय मागण्यासाठी आम्ही 13 तारखेला प्रांत ऑफिसवर येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने येऊ असे आश्वासित करतो.
सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.